नमस्कार, प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या दर्शकांचे पुनश्च प्रमोद सस्ते आपलं स्वागत करत आहे. आज या महाराष्ट्राच्या मातीचा गौरव छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवजन्मोत्सव संपूर्ण देशभरामध्ये नव्हे जगभरामध्ये अतिशय उत्साहात साजरा होतोय आणि ही अभिमानास्पद बाब आहे. आता ह्या अभिमानास्पद बाबीमध्ये अनेक जे व्यक्ती आहेत, राहुल गांधी यांनी एक सोशल मीडियावरती वेगळ्या पद्धतीचा ट्विट त्यांच्या हातून झाला का त्यांच्या सोशल अकाउंट चालवणाऱ्या व्यक्तीकडनं झाला हा वादाचा विषय. आपण त्याच्यामध्ये न जाता शिवजयंती अतिशय उत्साहात जागतिक स्वरूपामध्ये साजरी होते, ही अतिशय आनंदाची जी बाब आहे त्याविषयी आज आपला व्हिडिओ आहे. एकंदरीत ज्या दर्शकांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध ठिकाणी विविध उपक्रम साजरे करण्यात आले आणि विशेष म्हणजे औपचारिक खर्च जो नको असलेला खर्च आहे तो यंदा टाळण्यामध्ये सर्व शिवभक्तांचं योगदान अतिशय मौल्यवान आहे. नाहीतर आपण इतके वर्ष बघतो की शिवजयंती हा फक्त एक इव्हेंट म्हणून साजरा केला जातो, परंतु यंदा छत्रपती शिवाजी महाराजांचे जे विचार होते, त्यांचे आदर्श होते, हे प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुकरण करण्यासाठी जास्तीत जास्त तरुणांचा जो उत्साह आहे तो दिसला. याच्यामध्ये प्रतिकात्मक म्हणजे फक्त आणि फक्त पुतळ्याभोवती शिवाजी महाराज हे आज अनेकांना न दिसता प्रत्यक्ष जीवनामध्ये अनुकरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांनी उतरवायचा प्रयत्न आपण केलेला दिसतो. एकंदरीत हे जे वातावरण आहे ते या लोकशाहीला अतिशय पोषक पद्धतीचं वातावरण छत्रपती शिवाजी महाराजांच्या या प्रेरणास्त्रोत जी ऊर्जा आहे ती घेतल्यामुळं नवीन जी सुशिक्षित पिढी आहे ह्यांनी छत्रपती शिवाजी महाराज हे वाचलेले आहेत, हे वाचनातून आज ते स्वतःच्या विचारामध्ये त्यांच्या प्रत्यक्ष आचरणामध्ये शिवाजी महाराज आपल्याला दिसत आहेत. आणि विशेषतः छावा चित्रपटामुळे जी आज शिवप्रेमींची जी भावना आहे, धाकल्या धन्यांच्या वरती जे प्रेम होतं ते आज ओसंडून वाहताना पूर्ण जगाने पाहिलेलं आहे. म्हणजे आज छत्रपती शिवाजी महाराज, धाकलं धनी शंभूराजे यांच्यावरचं जे प्रेम आहे ते खऱ्या अर्थानं त्यांचा जो इतिहास आहे तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जिवंत झालेला ह्या शिवजन्मोत्सवाच्या मुहूर्तावर आपल्याला दिसतो. आणि हाच इतिहास आपल्याला येणाऱ्या पिढीमध्ये सुद्धा हा रुजवायचा आहे. यासाठीच हा माझा छोटासा प्रयत्न सर्व शिवप्रेमींना शिवछत्रपतींच्या या पावन स्पर्शामध्ये, पावन स्पर्श झालेल्या महाराष्ट्रामध्ये आणि त्याच मातीमध्ये माझा जन्म झाला याचा मला खूप अभिमान आहे. शिवजयंतीच्या प्रगती चळवळ युट्यूब चॅनलच्या सर्व परिवाराच्या वतीनं सर्व दर्शकांना मनपूर्वक शुभेच्छा.